लोकसभेच्या बाबतीमध्ये अजून जागा वाटपाच्या संदर्भातला निर्णय जो आहे तो निर्णय मी परवा कुठेतरी प्रेसमध्ये बोललो होतो. जागा वाटपाच्या बाबतीमधला निर्णय हा राष्ट्रीय स्तरावरती होणार आहे आणि कदाचित या 2-4 दिवसामध्ये जागा वाटपाचा निर्णय होईल. जागा वाटपाचा निर्णय झाल्यानंतर मग पुढच्या गोष्टी होतील.
अजितदादा पवारांनी पण ते हे सांगितलं होतं ना, त्यांची जागा असेल, असं कुठे चर्चा झालेली आहे का तुमच्या?
नाही, आमच्यापर्यंत काही चर्चा झाली नाही, पण त्यांची कोणाची चर्चा झाली मला माहीत नाही. पण कदाचित त्यांनी बऱ्याच ठिकाणी सांगितलं की ही जागा आम्हाला सुटणार आहे. ज्यावेळेस आता त्याचा अधिकृत निर्णय होईल त्यानंतर पुढच्या संदर्भातली आपल्याला गोष्टी करता येतील.
तुमच्या नावाची चर्चा चालू आहे, तुमच्या नावाची चर्चा चालू आहे.
नाही, नावं तशी बरीच आहेत, पण मला असं वाटतं की अजून कुठलाही अद्यापर्यंत माझ्याशी ह्या विषयावर कोणी बोललंय किंवा अजून राष्ट्रीय स्तरावरती ह्या बाबतीमध्ये कुठलं काही डिसिजन झालं असं मला वाटत नाही. चर्चा तर बऱ्याच नावांची चालू आहे, त्या बऱ्याच नावापैकी कदाचित माझं एक नाव असेल.
मिशन बारामती सक्सेस होईल? मिशन बारामती.
नाही, आता या सगळ्या बाबतीमध्ये पहिल्यांदा जागा वाटप होईल. जागा वाटप झाल्यानंतर उमेदवार निवडले जातील. उमेदवार निवडल्यानंतर मग बैठका होतील, त्यानंतर निवडणुकीची तयारी सुरू होईल. आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार असल्यामुळं आता 3 पक्षाचं सरकार आहे, त्यामुळं प्रत्येक मतदारसंघामध्ये महायुती विजय होईल अशाच प्रकारची व्यूहरचना राहील.